नमस्कार, राजकन्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज मस्तपैकी बासमती तांदळाचा फुलकोबी टाकून भात बनवणार आहे. तर हे सर्व बनवण्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. तर एक वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर इथं तेजपत्ता व दालचिनी, इलायची, लवंग हे सगळं मसाला मिक्स घेतलेला आहे. 4 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. फुलकोबी घेतलेले आहे, टमाटर घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे. आणि इथं हे आपलं अद्रक लसूण व कोथिंबीरची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे व 1 रुपयाची मसाला पुडी, चवीसाठी मीठ व हळद हे मी वापरणार आहे. तर लगेच मी आता हे भाताला फोडणी देण्यासाठी पातेलं गरम करायला ठेवते. पातेलं आपलं गरम झालेलं आहे. तर 2 माप मी तेल टाकत आहे. 2 माप तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तर ह्याच्यात जिरे, थोड्याशा मोहऱ्या टाकणार आहे. तर हे सर्व टाकून मिश्रण करून मी भाताला फोडणी देणार आहे. सगळं मिक्स करून 10 ते 15 मिनिटं मी ह्याला चांगला लालसर होईपर्यंत तेलात परतून घेणार आहे. तर हे मसाला पुढे मी टाकलेले आहे 1 रुपयाची भरपूर. हे सगळा मसाला त्याच्यात टाकला आहे आता. तर आपलं हे असं चांगलं झालेलं आहे लालसर. तर हे कोबी पण मी ह्याच्यात टाकणार आहे. मस्त असा वास सुटलेला आहे मसाल्या भाताचा आपला. तर हे दुसरा मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे, तो पण त्याच्यात टाकणार आहे कलर येण्यासाठी भाताला चांगला आपला.
चवीसाठी मीठ घेतलेलं आहे, चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. तर मस्त आपलं हे परतून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी पाणी पाणी चांगलं गरम हे झालं की तर पाणी चांगलं उकळलेलं आहे आपलं. तर मी तांदूळ पण हे धुवून घेतलेले आहेत. तर हे तांदूळ मी त्याच्यामध्ये टाकत आहे. तर स्वच्छ धुवून तांदूळ मी घेऊन त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. एक 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला हे बासमती तांदळाचा मसाला भात हे बनवून तयार होत आहे. तर अशा प्रकारे हे आपला मसाला भात कोबी टाकून बनवायचा. अगदी मस्त असा मसाला भात झालेला आहे आपला, रेडी खाण्यासाठी तयार झालेला आहे आता कोबी टाकून. तर त्याच्यासोबत मी आता मिरच्या व कांदाच घेतलेला आहे, बाकी काय घेतलेलं नाही. तर छानपैकी आता खाण्याचा भात झालेला आहे तयार. तर कसा झाला आहे भात मला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू इच्छिता व माझ्या चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.